हॅलो नमस्कार, मी प्रतिभा, नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज उठायला उशीर झाला, उद्यापासून व्यायाम नक्की. मैत्रिणींनो, रोज झोपेतून उठल्यावर तुम्हीसुद्धा असंच म्हणून तुमच्या व्यायामाला पुढं ढकलत असाल, पण ज्या स्त्रिया नियमितपणे व्यायाम करतात त्यांची जीवनशैलीही निरोगी राहू शकते. फक्त आठवड्यामध्ये दोन तास. मग रोज किती व्यायाम करायचा हा प्रश्न पडला असेल. आता तुम्ही रोज किती व्यायाम करू शकता हे तुमच्यावरती अवलंबून आहे. जर आवड निर्माण असेल तर जास्त करू शकता, जर तुम्ही कंटाळून करत असाल तर तुम्ही थोडं करणार, पण जर आवडीनं काम केला तर रिझल्टही तितकाच छान भेटतो. तर सुरुवात केली पहिल्या व्यायामाला. त्यासाठी एक पाय सरळ लांब सोडायचं, दुसरा पाय फोल्ड करायचा आणि दोन्ही हात आपल्या त्या पायाला टच करायचं आणि तोच हात आपल्या पोटावरती टच करायचं. त्या व्यायामाचा असर आपल्या कमरेवरती आणि पोटावरती जास्त होतो, कारण तिथं खूप सारा पीळ तयार होतो. पोटावरची हट्टी चरबी कमी करण्यासाठी मस्त असा व्यायाम आहे, कारण पोटावरती खूप सारा ताण पडत आहे, त्यामुळं तिथं जमा झालेली चरबी वितळते आणि पूर्ण शरीराला एक छान शेप भेटतो. तर हा व्यायाम आपल्याला रोजच्या रुटीनमध्ये दोन मिनटं तरी नक्की झाला पाहिजे. उजवीकडून एक मिनटं आणि डावीकडून एक मिनटं. ज्यांना पण उभं राहून व्यायाम करायला जमत नाही किंवा जिमला जायचा कंटाळा येतो आणि ज्यांचं जास्त वजन वाढलं आहे त्यांच्यासाठी हा ऑप्शन छान आहे. एक तर बसून व्यायाम करायचं, यामुळे आपलं वजनही कमी होतं आणि पूर्ण शरीरातली चरबी वितळते आणि व्यायाम केल्यासारखं देखील वाटत नाही. फक्त मनाची तयारी करायचं आणि न चुकता असे व्यायाम करायचं. असं म्हणाल तर तुम्हाला एक ते दोन आठवड्यामध्ये नक्कीच दिसू लागतो. आता करते पुढचा व्यायाम. त्यासाठी मांडेपाय घालून बसायचं, उजवा हात डाव्या मांडीवर ठेवायचा आणि डावा हात मागं न्यायचा आणि असं आपल्याला वळायचं आहे दोन्ही बाजूला, जसं की उजव्या बाजूलासुद्धा आणि डाव्या बाजूलासुद्धा. त्या व्यायामाचा असर म्हणजे कमरेवरती आणि पोटावरती जास्त पीळ तयार होतो, त्यामुळं तिथं जमा झालेली चरबी कमी होते, पूर्ण शरीराला छान शेप भेटतो, एक्स्ट्राची चरबी कुठेही लटकलेली दिसणार नाही. तर हा व्यायाम तुम्हाला जर करायचा असेल तर एक मिनिटही करू शकता किंवा मोजून करत असाल तर ट्वेंटी फाय ट्वेंटी फायचे दोन सेटसुद्धा करू शकता. ज्या स्त्रिया नियमितपणे व्यायाम करतात त्यांची जीवनशैली ही निरोगी राहू शकते. यामुळे व्यायामाला महत्त्व देऊया, न चुकता असे व्यायाम करून आपण कायमस्वरूपी फिट राहूया. आता करत आहे पुढचा व्यायाम. सेम बसली आहे, त्यानंतर दोन्ही हात आहेत तसं खाली ठेवायचं आणि सावकाशपणे जितकं होईल, जितके आपले हात लांब जातील तितके आपल्याला हात घेऊन जायचं आणि पूर्णपणे असं वाकायचं आहे आणि त्यानंतर परत सावकाशपणे मागं यायचं. हलका व्यायाम आहे, प्रत्येकाला जमतो, पण गडबड केला तर थकान जाणवू शकते, त्यामुळे सावकाश करा. असर भरपूर आहे. एक तर पाठीचा कणा मजबूत होतो, कमरेवरची चरबी वितळते आणि आपल्या हिप्सवरती वाढलेली चरबी देखील वितळते आणि पूर्ण शरीर शेपमध्ये येतं. तर हा देखील व्यायाम तुम्हाला रोज एक मिनटं केला तरी काहीच हरकत नाही किंवा मोजून करत असाल तर ट्वेंटी फाय ट्वेंटी फायचे दोन सेट करू शकता.
प्रत्येक स्त्रीसाठी व्यायाम किती महत्त्वाचा आहे तुम्हाला माहिती आहे का? आठवड्यामध्ये स्त्रीनं पुरुषापेक्षा कमी जरी व्यायाम केला तरी फायदा मात्र दोघांना सेम मिळतो, कारण पुरुषामध्ये स्त्रीपेक्षा जास्त व्यायाम करण्याची क्षमता असते. पण आपण आहे की व्यायामाकडं दुर्लक्ष करतो आणि आपलं शरीर सांगत असतं की मला जपून ठेवा, मला बसून ठेवा, त्याला व्यायाम नकोच असतो. त्यामुळे आपलं शरीर जे सांगतं ते आपण ऐकत राहतो, पण त्याच्या विरोधात जाऊन रोज असा व्यायाम केला तर शरीर आहे ते दगडासारखं घट बनतं आणि आज जर व्यायाम केला तर उद्या तुम्हाला हॉस्पिटलला जायची वेळच येत नाही. त्यामुळे व्यायामच आहे जे सगळं काही चांगलं करू शकतं. आता करत आहे पुढचा व्यायाम. त्यासाठी दोन्ही पाय समोर लांब सोडायचं आणि या पोझिशनमध्ये बसायचं. त्यानंतर दोन्ही हात वर असू दे आणि आपल्याला असं गोल फिरून घ्यायचं आहे. तर व्यायामाचा असर दोन्ही बाजूला होतो, जसं की समोरून देखील आणि मागून देखील. समोरून म्हणाल तर पोटावरती ताण पडत आहे आणि मागून म्हणाल तर पाठीचा कणा मजबूत होण्यासाठी, कमरेवरची चरबी वितळण्यासाठी आणि आपल्या हिप्सवरती वाढलेली चरबी वितळण्यासाठी खूप छान असा व्यायाम आहे. त्यासोबत आपल्या हातांचे दंडही मजबूत होतात. तर हा व्यायाम आपल्याला उजवीकडून आणि डावीकडून असं एक मिनटं केला तरी काहीच हरकत नाही किंवा मोजून करत असाल तर ट्वेंटी फाय ट्वेंटी फायचे दोन सेट करू शकता. आता करत आहे पुढचा व्यायाम. त्यासाठी दोन्ही पाय फोल्ड करून असं मांडीपाय घालून बसायचं, दोन्ही हात मागं घ्यायचं आणि समोर असं वाकायचं आणि दोन्ही हात थोडेसे वर गेले पाहिजे. तर या व्यायामाचा असर म्हणजे पोटावरची अतिरिक्त चरबी काढून टाकण्यासाठी अगदी सोपा व्यायाम आहे. त्यासोबत तुम्हाला असं वाटत असतं की व्यायामाला वेळ नाही, अशा अनेक तक्रारी असतात, पण चांगलं आरोग्य हवं असेल तर व्यायामाला खूप महत्त्व देणं गरजेचं आहे. कारण व्यायाम सोडून थोडाही वेळ काढणं आवश्यक वाटत नसेल तर शरीर तुमचं पूर्ण बिघडलेलं असेल. त्यामुळे थोडं का होईना पण लक्ष द्या आपल्या आरोग्याकडं. व्यायामासोबत आहाराकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. नुसता व्यायाम केल्यामुळेच आपलं वजन कमी होतं असं नाही. घरच्या जेवणालाच महत्त्व द्यायचं आणि हलके फुलके रोज व्यायाम करायचा आणि आपलं वजन कमी करायचं. वजन कमी करण्यासाठी कोणती हेवी एक्सरसाइज करायची गरज नाही. असे हलके फुलके व्यायाम करूनच स्वतःला घडवायचं आहे. फक्त व्यायामाची आवड निर्माण करा आणि स्वतःला घडवत राहा. तर आता करूया पुढचा व्यायाम. सेम बसली आहे बघू शकता. त्यानंतर दोन्ही हात असं नमस्कार टाईपमध्ये जोडायचा, एकदा उजवीकडे वळायचं, एकदा डावीकडे वळायचं. एकदम हलका व्यायाम आहे. त्या व्यायामाचा असर म्हणजे पाठीचा कणा मजबूत होण्यासाठी आणि आपल्या मणक्यामध्ये ताकद निर्माण करण्यासाठी एकदम छान असा व्यायाम आहे. तर हा देखील व्यायाम तुम्ही रोज एक मिनटं करू शकता किंवा ट्वेंटी फाय ट्वेंटी फायचे दोन सेट देखील करू शकता.
उत्तम आरोग्याचा मार्ग हा आपल्या पोटातून जातो. जर तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर योग्य आहार घेणं देखील गरजेचं आहे. जसं की दिवसभरामध्ये तीन ते चार लिटर पाणी प्या. जेवण करण्यापूर्वी सॅलड खा, यामुळे आपल्याला भूक कमी लागते आणि आपलं वजन नियंत्रित राहतं. दिवसाची सुरुवात आपल्याला गरम पाण्यानं किंवा लिंबू पाण्यानं करायची आहे. जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासाने आपल्याला कोमट पाणी प्यायचं. यामुळे काय होतं, जेवण देखील व्यवस्थित पचतं आणि पूर्ण शरीरामध्ये चरबी देखील साठत नाही. तसेच आठ तासांची झोप घेणं देखील गरजेचं आहे. जास्त झोपल्यामुळे वजन वाढू शकतं. रोज थोडासा व्यायाम असू दे, योग्य तो आहार असू दे, म्हणजे आपलं वजन आहे ते कधीच वाढणार नाही. आता करत आहे पुढचा व्यायाम. त्यासाठी दोन्ही तळपाय आहेत ते असं जॉईंट करायचं आणि दोन्ही मांड्यांचं अंतर इतकं असू दे. त्यानंतर दोन्ही हात पायाला टच असू दे आणि दोन्ही मांड्या अशा हलवायचं. त्या व्यायामाचा असर म्हणजे पायाचं थाय फॅट कमी होण्यासाठी खूप छान असा व्यायाम आहे आणि कमरेचं दुखणं गायब करण्यासाठी मस्त असा व्यायाम आहे. तर रोज हा व्यायाम एक मिनटं तरी नक्कीच करा, कारण घरची कामं कितीही असली तरी स्वतःसाठी वेळ काढायचं आणि रोज थोडासा व्यायाम करायचं, कारण व्यायाम केलेला कधीही वाया जात नाही. आता पण फायदा होतो व्यायाम केलेला आणि पुढं वय झाल्यानंतरसुद्धा ह्याचा फायदा होतो. आता करूया सगळ्यात शेवटची एक्सरसाइज. सेम बसली आहे, दोन्ही हात मांडीला टच करा आणि आपलं मस्तक आहे ते असं पायाला टच झालं पाहिजे, इतकं आपल्याला वाकायचं आहे. असर म्हणाल तर समोरून देखील व्हायली आणि मागून देखील. तर पूर्ण शरीराला छान असा शेप भेटण्यासाठी आणि स्वतःची तब्येत मेंटेन ठेवण्यासाठी असे व्यायाम रोज करा, म्हणजे आपलं वजन देखील वाढणार नाही आणि पूर्ण शरीरामध्ये चरबी देखील साठणार नाही. हलके फुलके व्यायाम आहेत. ज्यांना पण गुडघेदुखीचा प्रॉब्लेम असेल किंवा उभरून व्यायाम करायला जमत नसेल त्यांच्यासाठी देखील असे बसून व्यायाम खूप छान आहेत. वजन देखील कमी होतं, दुखणं देखील पूर्णपणे गायब होतं. फक्त रोजच्या रुटीनमध्ये असे व्यायाम असू दे, म्हणजे रिझल्ट आता देखील मिळतो आणि पुढं वय झाल्यानंतर तुम्हाला हॉस्पिटलचे चक्कर काटायची वेळ देखील येत नाही. प्रत्येक व्यायाम हा एक एक मिनिटाचा आहे किंवा मोजून करत असाल तर ट्वेंटी फाय ट्वेंटी फायचे दोन सेट आहेत. अजिबात व्यायाम केल्यासारखं वाटत नाही आणि रिझल्ट म्हणाल तर तुम्हाला प्रत्यक्ष जेव्हा तुम्ही व्यायाम कराल तेव्हा तुम्हाला नक्की अनुभवायला भेटेल. तर चला व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.